तर मित्रांनो, bhaykatha AK story टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. प्रवास. विजेच्या लखलखाटासोबत पावसाच्या सरी कोसळत होत्या. रात्रीची वेळ होती आणि सूरज आपल्या गाडीतून एका दुर्गम गावाकडे प्रवास करत होता. त्याला या गावात एक महत्त्वाचे काम होते, पण गावापर्यंत पोहोचायच्या आधीच जंगलातून जाणारा एक एकटा रस्ता पार करावा लागणार होता. रस्ता निर्जन होता. झाडांची सावली गडद अंधारात मिसळली होती. सूरज गाडी हळूहळू पुढे नेत होता. अचानक त्याला जाणवले की मागच्या सीटवर कोणीतरी बसले आहे. तो पटकन आरशात पाहतो, पण तिथे काहीच नसते. मात्र अचानकच गाडीच्या काचा आतून धूसर होऊ लागतात, जणू कोणी त्यांच्यावर श्वास घेत आहे. सूरजने घाबरून मागे पाहिले, पण गाडीत कोणीच नव्हते. त्याचे हृदय जोरजोराने धडधडत होते. बाहेर पाऊस अजूनच जोरात पडत होता. त्याने गाडी थांबवायचा विचार केला, पण हा निर्जन रस्ता पाहून त्याचा विचार बदलला. तो पुढे गाडी चालवू लागला. काही वेळाने त्याला जाणवले की गाडीतील वातावरण थंडगार झाले आहे आणि त्याच्या मानेला कोणीतरी हलकेच स्पर्श करत आहे. त्याने पटकन आरशात पाहिले आणि त्याच्या अंगावर काटा आला. मागच्या सीटवर एक पांढऱ्या साडीतील स्त्री बसलेली होती. तिचे केस ओले होते आणि चेहरा अस्पष्ट दिसत होता. सूरज घाबरून ओरडला आणि गाडी भरधाव पुढे नेऊ लागला. त्याचा श्वास अडकत होता. त्या स्त्रीचे प्रतिबिंब आरशात स्पष्ट होत गेले आणि तिच्या लालसर डोळ्यांनी तो दचकून गेला. अचानक तिचा आवाज ऐकू आला, कुजबुजणारा, थंडगार. तू इथे का आलास?
त्याच्या हाताची पकड स्टेअरिंगवर घट्ट झाली. तो काहीच बोलू शकत नव्हता. गाडीचा वेग वाढत चालला होता आणि समोर अंधारलेली वाट त्याला आणखी बेसूर वाटू लागली. सूरजचा श्वास अडकू लागला. मागच्या सीटवर बसलेली ती स्त्री आता जवळ सरकत होती. तिचे भेसूर लाल डोळे त्याच्याकडे रोखलेले होते. गाडीचा वेग वाढत चालला होता. अचानक समोर एक वळण आले आणि तो गाडीवरचा ताबा गमावू लागला. मी फक्त या रस्त्याने जात होतो, त्याने घाबरून म्हणताच ती स्त्री एकदम जोरात हसली. तिचा आवाज भीतीदायक होता. हा रस्ता माझा आहे. जो इथे आला तो परत गेला नाही. सूरजने गाडीचा वेग कमी करण्याचा प्रयत्न केला, पण ब्रेक काम करत नव्हते. गाडी भरधाव वेगाने एका जुन्या मोडकळीस आलेल्या पुलाच्या दिशेने जात होती. अचानक ती स्त्री त्याच्या पुढच्या सीटवर अवतरली आणि तिचा गारठलेला हात त्याच्या गळ्यावर आवळू लागला. तो श्वास घेण्याचा प्रयत्न करत होता. डोळे फाडून तिच्याकडे पाहत होता. शेवटच्या क्षणी एका जोरदार विजेच्या कडाक्यासह गाडीचा ताबा सुटला आणि ती पुलावरून थेट खाली दरीत कोसळली. दुसऱ्या दिवशी गावातील लोकांनी पुलाजवळ तुटलेली रेलिंग आणि एका गाडीचे अवशेष पाहिले, पण गाडीमध्ये कोणीच नव्हते, ना सूरज ना ती स्त्री. गावकऱ्यांमध्ये एकच चर्चा होती, हा रस्ता पूर्वीही कित्येकांना गिळकृत झाला होता. काहींना तो रस्ता दिसतही नव्हता आणि जे तिथे पोचले ते परत कधीच आले नाहीत.